नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ऑनलाईन अभ्यास पॉईंटमध्ये. मित्रांनो, पोलीस भरतीची जाहिरात आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे पोलीस आयुक्त बृहमुंबई यांचे कार्यालय, ठिकाण मुंबई. मुंबईच्या जागा किती आहेत, कोणत्या कॅटेगरीनुसार किती जागा आहेत यामध्ये आपण पाहणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये पोलीस भरतीशी महत्त्वाच्या सूचना आपण बघितल्या होत्या. त्यामध्ये महत्त्वाचे दिनांक, फी किती असणार आहे, पात्रता काय आहे, वयाची अट काय आहे, ह्या सर्व सूचना आपण त्यामध्ये बघितल्या आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर त्यामध्ये तो व्हिडिओ बघून घ्या. भरती संबंधित महत्त्वाच्या सूचना आपण त्यामध्ये बघितल्या आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे एकूण जागा आणि प्रत्येक कॅटेगरीनुसार किती जागा आहेत ते आपण पाहणार आहे. तर इथं आहे पोलीस शिपाई. बघा, एकूण जागा आहेत 2459. यामध्ये अनुसूचित जातीसाठी आहेत 320. यामध्ये सर्वसाधारण उमेदवारांसाठी आहेत 96, महिला 96, खेळाडू उमेदवारांसाठी आहेत 16, प्रकल्पग्रस्त 16, माजी सैनिक 48. त्यानंतर आहे अनुसूचित जमाती. यामध्ये एकूण जागा आहेत 172, सर्वसाधारण 50, महिला 52, खेळाडूंसाठी आहेत 9, माजी सैनिक 48. बाकी तुम्ही बघू शकता भूकंपग्रस्त वगैरे. त्यानंतर विजा अ साठी आहेत 47, सॉरी 74 जागा आहेत. यामध्ये सर्वसाधारण आहेत 22, महिला 22, खेळाडू 4, माजी सैनिक 11. त्यानंतर भज ब यामध्ये एकूण जागा आहेत 61, सर्वसाधारण उमेदवारांसाठी 19, महिला 18, खेळाडू 3, माजी सैनिक 9. त्यानंतर भज क यामध्ये एकूण 86 जागा आहेत. सर्वसाधारण 26, महिला 26, खेळाडू 4, माजी सैनिक 13. त्यानंतर भज ड यामध्ये एकूण 49 जागा आहेत. सर्वसाधारण आहेत 17, महिला 15, खेळाडूसाठी 2 आहेत, माजी सैनिक 7. त्यानंतर आहे विमा प्र यामध्ये एकूण जागा आहेत 49, सर्वसाधारण 17, महिला 15, खेळाडू 2, माजी सैनिक 7.
त्यानंतर इमाव इतर मागासवर्ग यामध्ये एकूण 467 जागा आहेत. सर्वसाधारण उमेदवारांसाठी 142, महिला 140, खेळाडू 23, माजी सैनिक 70. त्यानंतर SCBC एकूण 246, सर्वसाधारण 75, महिला 74, खेळाडू 22, सॉरी 12, माजी सैनिक 37. त्यानंतर EWSसाठी आहेत 246, यामध्ये सर्वसाधारण 75, महिला 74, खेळाडू 12 आणि माजी सैनिक आहेत 37. त्यानंतर अराखीव 689, सर्वसाधारण 208, महिला 207, खेळाडू 34, माजी सैनिक आहेत 103. त्यानंतर पोलीस शिपाई बँड्समन मुंबईसाठी आहेत. अनुसूचित जातीसाठी 1 आहे, जमातीसाठी 1 आहे, राखीव 2, एकूण 8 जागा यामध्ये दिलेल्या आहेत. तर अशा प्रकारे मुंबईच्या जागा दिलेल्या आहेत. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.